मळसिद्धप्पा यात्रेतील अंतिम कुस्ती पुण्याचा गणेश जगताप आणि हरियाणाचा विशाल भोंदू यांच्यात बरोबरीत सुटली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील मळसिद्धबा यात्रेतील कुस्ती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शेवटची कुस्ती पुण्याच्या गणेश जगताप आणि हरियाणाच्या विशाल भोंदू यांच्यात बरोबरी सुटली. अतिशय अटीतटीची आणि रोमहर्षक लढत होऊनही गणेश जगताप आणि विशाल भोंदू यांच्यातील दोन लाख एक हजार आणि चांदीची गदा आणि कडा असणारी मानाची अंतिम श्री मळसिद्ध केसरी कुस्ती पाऊण तासाच्या झटापटीनंतर अखेर बरोबरीत सुटली. या दोघांना विभागून बक्षिसं देण्यात आली. मळसिद्धबा शेखासाहेब कुस्ती आखाड्यात माजी सभापती गुरुसिद्ध मेत्री यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या कुस्ती मैदानाचं पूजन आरकेरीचे मठाधिपती अवधूसिद्ध महाराज, गदगी महाराया ओमसिद्ध पुजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट राजेश देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर हर्षवर्धन देशमुख, माजी आमदार शिवशरण पाटील, माजी सभापती आप्पाराव कोरे, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, अर्जुनराव टेळे, सुरेश पाटील, बाळासाहेब देशमुख, चंद्रकांत देशमुख, जगन्नाथ मेत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, प्राचार्य बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, रमेश नवले, संदीप मेंढगुतले, संतोष बरुरे, अण्णप्पा सतुबर, सतीश वेर्णेकर, प्रशांत कडते, सिद्धलिंग मेत्रे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, शिवानंद लोभे, आप्पासाहेब शिळले, शिवपुत्र जोडमोटे, सचिन फडतरे आदींची उपस्थिती होती.
यात्रानिमित्त आज मोठी जंगी मैदान राजेश देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि अरकेरीचे महाराज अवधूतसिद्ध महाराज यांच्या हस्ते, गदगी महाराज यांच्या हस्ते आज जंगी मैदान पार पडलेले आहे. विशाल भोंदू हरियाणा केसरी आणि गणेश जगताप उपमहाराष्ट्र केसरी यांच्यामध्ये दोन लाख रुपये इनाम ठेवलेले आहे आणि त्यांचं कुस्ती बरोबर सुटलेलं आहे.
सालाबादप्रमाणे वर्षानुवर्षे या कुस्तीचे संयोजक आपल्या गावचे लाडके तुळशीदाबा मेत्रे यश यशस्वीरित्या पार पडतात. आजही त्याचप्रमाणे त्यांच्या प्रयत्नातून कुस्त्या भव्य दिव्य हे रणांगणात म्हणायचं त्यांनी आज ठेवलं होतं आणि ह्या निमित्तानं त्यांनी शेवटची कुस्ती दोन लाख किमतीची हरियाणा केसरी आणि महाराष्ट्र केसरी अशा दोन प्रचंड मल्ल त्यांच्यामध्ये त्यांनी ठेवली होती. ती कुस्ती दुर्दैवाने म्हणा किंवा एकमेकांच्या तोडीच्या मल्ल असल्यामुळे म्हणा ती जोडी सुटली गेली. त्यामुळं विजयी आमचे जे गावचे जे सराफ आहेत रणेकर रणेकर सराफ, त्यांनी जे बक्षीस ठेवलं होतं त्या बक्षिसावर अशी असते की जोपर्यंत निकाल होत नाही तोवर बक्षीस मुळात देण्यात येत नाही. त्यामुळं आज काय आम्ही त्यांना बक्षीस देऊ देऊ शकत नाही. पुढच्या वर्षी जे असेल ते निर्णय पंच कमिटी घेण्यात येईल.